उत्कृष्ट कबड्डी प्लेयर या महिला कबड्डीच्या स्वागत. डॉक्टर यशवंतजी सोरे साहेब, स्वागत अध्यक्ष, भिवंडी आगरी महोत्सव. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अनंत कोटी
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. स्वामी यांच्या शुभासाठी बरोबर गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया. साधना विशुभाऊ म्हात्रे वहिनींच्या शुभहस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढला जातोय. मोरया तालीम संघाच्या सर्व आमच्या मल्लेश्वरी आहेत, कुस्तीपटू ज्यांनी महाराष्ट्रामध्ये गाजवला कुस्तीचं मैदान, कुस्तीचा आखाडा, या सर्व मल्लेश्वरींचं मनपूर्वक हार्दिक स्वागत, सुस्वागतम आदरणीय उपाध्यक्ष. स्वागत, स्वागत, सुस्वागतम. तर आपल्या ठाणे जिल्ह्याची मान उंचावली आहे. त्यामुळे पदक कुठलंही असो, परंतु तुम्ही मातीशी नाळ जोडून आहात, ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे.
आणि रवींद्र, विशेष म्हणजे यातील Vedika Patil Mumbai university gold medal 59 किलोमध्ये प्रथम आलेली आहे. अनुष्का Temgare, Mumbai University gold medal 72 kilo. Vijay Patil, Mumbai University gold medal 65 kilo वजनी गट. Yukta Patil, 72 kilo gold medal weight lifting, Mumbai University. Karishma Chaudhari, 55 kilo silver medal, Mumbai University प्रथम. यश पाटील, महाराष्ट्र सिल्वर मेडल 68 किलो गट. लतिका पाटील, ठाणे जिल्हा गोल्ड 59 किलो. दक्ष कारभारी, 45 किलो गोल्ड, ठाणे जिल्हा. क्रिश पाटील, 48 किलो गोल्ड मेडल, ठाणे जिल्हा. चिकू नाईक, 36 किलो गोल्ड मेडल. आणि या सर्वांचा वस्ताद अर्थातच जयनाथ सरपट पाटील. या सगळ्यांचं या ठिकाणी मनस्वी हार्दिक स्वागत आणि खूप खूप कौतुक, अभिनंदन. आपल्या सोनाळ्या गावची शान अर्थातच कुस्तीगीर पैलवान वीर बजरंग तालीम संघ सोनाळे एलकुंदे या सर्वांचं या ठिकाणी या भिवंडी आगरी महोत्सव 2025 मध्ये पुन्हा एकदा मनस्वी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
येणाऱ्या काळामध्ये जिथे तुमची कुस्ती होईल तर हा सन्मान विसरू नका, कारण या सन्मानासाठी आपण पात्र झालात, कारण त्या मातीशी नाळ जोडून आपण
आहे, कारण सांस्कृतिक कार्यक्रमांना लगेच आपण सुरुवात करणार आहोत.
Welcome उपाध्यक्ष विजय दादा पाटील, आपलं देखील हार्दिक स्वागत. गणेश तरे, माजी सरपंच सोनाळे, आपण देखील या व्यासपीठावर.
तसेच हनुमान दादा पाटील, कार्याध्यक्ष भिवंडी साई सेवक प्रतिष्ठानचे सन्माननीय अध्यक्ष सुनील पाटील.
पंच शाहीर रवी भंडारी साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांना देखील आपण
आणि आज शेवटचा दिवस आहे आणि आज सुद्धा आजच्या कार्यक्रमाची गोड सुरुवात अर्थातच वारकऱ्यांच्या या रूपाने होत आहे. ज्याचं नाव माऊली माऊली.
ॲडव्होकेट किशोर बापू गायकवाड साहेब, आपलं सुद्धा मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय गुरुनाथजी गायकवाडजी, आपलं सुद्धा मनस्वी हार्दिक हार्दिक स्वागत.
आम्ही वीर बजरंग तालीम संघाच्या वतीने आणि
तसेच सरपंच सागरजी उनवणे साहेब, एकविरा वेहरगाव, आपलं सुद्धा मनस्वी हार्दिक हार्दिक स्वागत, सुस्वागतम.
ज्या महिला खेळाडू आहेत
Thank you Ravi. DJ on.
सांगायला म्हणजे आनंद वाटतोय की आपल्या जोडीला एक राष्ट्रीय कीर्तनकार आहेत, सिने अभिनेते आहेत आणि आगरी समाजाचे पहिले राष्ट्रीय कीर्तनकार जे नॅशनल लेवलला कीर्तन करतात, त्यावेळी पण आपल्या आगरी समाजातील या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी आवर्जून आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया, दादा कसं वाटतं तुम्हाला?
मला या ठिकाणी मी पाहिलं, विश्वदादांचा जेव्हा कॉल झाला त्यानंतर ते बोलले एकदा तरी भेट देऊन जा आगरी महोत्सवाला. आणि खरंच आपल्या समाजाचा कार्यक्रम आणि आपल्या पैलवानांचा मी जेव्हा सत्कार पाहिला तेव्हा एक आगळा वेगळा कार्यक्रम वाटला आणि समाजातील सर्वच कलाकारांचा त्यांनी मान सन्मान या ठिकाणी केला.
आणि मी आज खोपोलीवरून आलो, माझे सन्मान विश्वदादांनी केला भिवंडी आगरी महोत्सव आणि आपलं सर्व ग्रुप मी सर्वांना धन्यवाद देतो, कारण की एवढा मोठा आवड आगरी महोत्सव या भिवंडी गावामध्ये होतोय आणि मला प्रथम आनंद वाटला. असंच सदिच्छा त्यांचा आशीर्वाद आमच्या एकविरा मातेचा आमच्या पाठीशी राहो आणि सदिच्छा आम्हाला दरवर्षी या ठिकाणी बोलत राहू. आम्ही दरवर्षी तुम्हाला वेळ देऊ आणि दादा तुमच्यासाठी मी खास वेळ काढेल. तुम्ही कधी आम्हाला बोलवा, तुम्ही कधी आम्हाला सेवेला बोलवा, आम्ही यायला तयार आहोत आणि आगरी महोत्सवाला दरवर्षी या ठिकाणी माझी हजेरी असेल. धन्यवाद.
आम्हाला म्हणजे
देतात.
So guys just look out.
ग्रामपंचायत सोनाळे यांना देखील त्यांच्या वतीने आपण सन्मानित करावं.
तू काय करते इथे? बापूस कुठे? बापूस गाडी हो गई बंद. चल फिरो.
आमच्या आदरणीय शिक्षिका डेंगाणे मॅडम, आपण सुद्धा मुख्य व्यासपीठावर यावा.
ए फिरो, काय गेला ड्रायव्हर?
आदरणीय ज्येष्ठ शिवसैनिक मदनजी वाकडे साहेब, आपण
सो तर मंडळी आम्ही आता
भिंगारदेवे साहेब, आपलं भिवंडी आगरी महोत्सव
ए म्हणा पण घ्या ना.
महेंद्रला लुटाला बसल्या इथेशी.
2025 मध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत.
हे दोघं असलं म्हणजे काही विषयच नाही. मी तरी थोडा कंट्रोल केले एक करत आता शेवटी नाही इलाज आहे.
साई शिवम प्रतिष्ठानचे सन्माननीय विष्णुदादा म्हात्रे, आपलं सुद्धा मनस्वी हार्दिक स्वागत.
पण बघूया आता. महेंद्र कसा सरपंचाचा पोर आहे ना एकदा.
हा ना, जाई ना ते का
सरपंचाचा पोऱ्या खाऊ गोष्ट आहे का?
या बोलून बोलून
आता आहे का महेंद्र दादाचा मोमोज अख्ख्या आगरी डिश असतील ना तवरे खावील आम्हाला
त्यांना देखील आपण करूया सन्मानित. अभय म्हात्रे आपणा विनंती राहील
नाही ना ना ना, महिन्याची पगार इथंच घालवते की.
पाळण्यापासून सगळं. अरे राम दे ना महिन्याचा पगार.
दिलदार दिलदार दिलदार
महिन्याची पगार.
अरे 150 रुपयाला
दिलदार व्यक्तिमत्व.
दिलदार मनाचा राजा.
10 मोमोज,
ए दिलदार मनाचा राजा आहे आमचा.
मग 150 रुपयाला 10 म्हणजे 150 रुपयाला 10 मोमोज म्हणजे 12.25 रुपयाला एक मोमोज, 15 रुपयाला, 15 रुपयाला.
30-40 रुपयाची प्लेट 100 रुपये झाले. बाबा बाबा, 15 रुपयाला.
2.5 रुपये वाढवला रे.
मग ते त्यान बरं आहे ना आपला.
आपण 10 रुपयाला खातो ना एक मोमोज आपण तिकडे.
चालेल चला मग आता त्याच्या आईला आता क्रिश एक थंडा आणणार आहे.
हो.
हा हो बोलला तुम्ही दोघं मिळून आणा एक थंडा.
ब्लॉग बंद करा.
नाही नाही ब्लॉग तर का ना बंद.
ब्लॉग बंद करा तुम्ही एक मिनिट.
सो मंडळी आता आम्ही सोमवार आहे त्याच्या पायी व्हेज व्हेज मोमोज मागवले.
यांना सॉस नाही दिला, चटणी दिली.
अरे थांब ना भाई जरा, आता काही थाकेरा खाशील की नाही? सगळ्यांना वाट करायला लावले. ते इकडे दोघं जण चौघ जण, दोघे चौघ दोघांना चार. ए रस्सा आणजा माकरा
जा चटणी आणा गिरीश. दोन आणा, दोन वाट्या.
असं बोलू रशाच्या बोलू 3 वाट्या दे
हो.
जाम गरम आहे.
आम्हाला, रस्सा पियाला बी लागतं बोलू.
अरे दोन वाट्या आण.
सो मंडळी आम्ही म्हात्रे मोमोज मधल्या स्पेशल मोमोज घेतल्या आणि यो मोमोज वाला म्हणजे आपल्या तालमीच्या बाजूचा ना यो.
ना. हो हो.
हा एकदम जबरदस्त मोमोज बनवतात इथेशी. टेस्ट पण भारी आहे.
तालमीच्या बाजूला तो बाहेर होतो.
नॉनव्हेज पण मिळतात आणि व्हेज पण मिळतात इथेशी मोमोज.
कसं आहे तो?
तुम्हाला जर कधी मोमोज खायचा असलं तर तुम्ही आपल्या RK क्रीडांगणाच्या तिथे येऊ शकता ना, मोमोज खाऊ शकता.
मग डिस्काउंट माग ना, आपल्या तालमीच्या बाजूला होतं.
तर मंडळी आता तिसरा टार्गेट आमचा आहे एकविरा स्पेशल बदाम आईस्क्रीम.
अरे या बघ बघ भाई. अरे यांच्या एक
आणि स्पॉन्सर आहेत आमचे अजय सर. अजय सर अंजूर विद्यापीठ अंजूर शाळेचे टीचर आहेत. आणि आता अजय बघू स्पॉन्सरगिरी करणार आहे आम्हाला. ठीक आहे.
मी तर काही
ओए कुछ कुछ तो बोल यार. चार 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 पॉइंटचे ऍक्शन घेतो तू, कुछ तो बोल.
चैनी वाले शेट बघा ना कोण आहे.
फक्त एकच आटा कार बस, जास्ती नको. एक आटा तर त्याची या याच्या मारी. हा, ते अशा प्रकारे कार्तिकने म्हणा शर्तीनं जाऊन तुम्ही एवढं जर शर्ती जिंकता ना, आम्ही येत बी नाही. तुम्ही उलटा आम्हाला सांगायला पाहिजे की चल शर्यत जिंकले, आईस्क्रीम खाऊ चल. सो गाईज, कार्त्याला आम्ही डेंजर पाठवलेला आहे. फोटो नाही गारा लावला तुला भाई. कितना जण है देख रे, आईस्क्रीम बना.
आयडिया केलेली आहे आता आम्ही.
आणि अशा प्रकारे आम्ही झालेले आयडिया ही मी कार्तिक. हा, यो हे गेले, हे दिप्या अभि याला.
हे फुकाटच बघता.
नाही नाही, फुकाट नाही. 4 दिवस, 4 दिवस आम्ही इथे एवढे अथक प्रयत्न मेहनत केलेली आहे. त्याचा विषय म्हणजे कार्त्या हे आहे ना, कंपनीचा माणूस आहे कार्त्या.
कंपनी म्हणजे अख्खा बिल्ला त्याच्यावर.
हा.
समाजसेवक.
माझ्या आहे का बघा. अरे बघ, अभी ये लगाया ना, उसके ऊपर चम्मच ले और थोड़ा दबा तो गाई गड़बड़ी में कम भर रहा है.
चेप चेप के भर.
हाँ, ऐसा चेप चेप के भर ना भाई.
चम्मच है ना, गुस्सा गुस्सा.
ये तो इधर का 25 गाड़ी छोड़ के तेरे पास आ गए हम लोग. क्या यार, इतना भी नहीं क्या? हाँ हाँ, ऐसा दबा ना, मस्त कर जरा. साला सब पहलवान, चाचा, सब पहलवान लोग है. तो आप तो अपने गांव में कुश्ती करते थे. हाँ माँ भाई. सो गाईज, कार्यक्रमाची पहिली सुरुवात ही माझ्याकडून झालेली आहे. ही फक्त आईस्क्रीम काय सुरुवात होते ना तर.
दुसरी सुरुवात माझ्याकडून होणार आहे.
दुसऱ्यासाठी ठाणे जिल्हा 65 किलो चॅम्पियन, नाही, 70 किलो, 70 किलो गोल्ड मेडल. तिसऱ्याला डीके 79 किलो, 74ला आहे, 45 किलो.
20 किलो यो.
यांना कमी दे, हे बारीक कुमार गटाला आहे. अरे बाबा महेंद्र, यांना महेंद्र जास्त घसरून कर तिथे सगळं त्या. मयूर जाधव.
खाईस देऊ बाबा, खाईस.
कार्त्या, तू कॅन्सल. मयूर, तुझा बर्थडे उद्या आणि आज पैसे भर. राजा बस झाला ना.
या सर्व कलावंतांना
गुरुजी, ओ गुरु, अहो, या की.
करतोय, कृपया लगेच स्टेजवर यावं.
तर मंडळी, आता बऱ्यापैकी आम्ही नाश्ता केलेला, फक्त नाश्ता बोलता, ऍक्च्युली जेवणाची वेळ पण झालेली नाही.
त्यांना देखील विनंती, या व्यासपीठावर. ऋताताई केणे या.
त्याच्यामुळे तुम्ही आजचा क्राऊड बघू शकता बघा, म्हणजे बऱ्यापैकी आज सोमवार आहे पण उपवास आहे, तर सुरुवात आहे आणि गर्दीचा माहोल तयार होत चालले,
रवी सर, ऋताताई केणे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य या ठिकाणी येत आहेत, त्यांना देखील सन्मानित करीत आहोत. साधना म्हात्रे वहिनी, आपल्याला विनंती असेल, ठाणे जिल्हा परिषदेच्या सदस्या
शेवटचा दिवस आज जाम गर्दी होईल.
तयार होत चाललेला आहे गर्दीचा माहोल.
ऋता गोपीनाथ केणे वहिनी यांचं आपण स्वागत करणार आहोत.
आणि आता जस्ट 8 वाजल्यात, म्हणजे 11 वाजेपर्यंत आपल्याला भरपूर गर्दी होईल.
ब्लॅक बेल्ट कराटे पटू राजेंद्र जाधव, रिया राजेंद्र जाधव, आपण मुख्य व्यासपीठावर यावं.
आणि
मनोहर वंदना गौरी या ठिकाणी आपल्या
किती वाजेपर्यंत येणार आहे?
तो मंडळी, आता आपल्या आगरी समाजाचे भूषण आपले माजी खासदार कपिल पाटील साहेब यांचं आपल्या भिवंडी आगरी महोत्सवामध्ये आगमन होत आहे.
धन्यवाद मॅडम, आपल्या सहकार्याबद्दल भिवंडी आगरी महोत्सव आपल्या ऋणी आहे.
त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
सो मंडळी, शैतान का नाम लिया शैतान हाजीर.
यस विशाल पाटील आणि आशिष म्हात्रे.
आता ज्याची वार्ता करली आम्ही की हे काहीतरी आम्हाला गवतील डायरेक्ट, म्हणजे काय होतं तुम्ही
या कार्यक्रमाकरिता उपस्थित
क खाला म्हणजे थांब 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 थांब, तुम्ही याना खावला दोघांना.
या ठिकाणी भिवंडी आगरी महोत्सवाचे सर्व कार्यकारिणी आणि उपाध्यक्ष यांनी स्टेजच्या समोर यायचं आहे.
बाबा गणपत नाही, नवीन नवीन गोल्ड चेन हे पेलवण सुधारला.
प्रिन्सिपल.
पाटील खासदार. तर मंडळी, आता आम्ही पापड खायला आल्या. ए
कितना?
ये हम लोगों भी देख कितना. हाँ, एक बना फिर और मस्त बना एकदम. ये कोशिंबीर ज्यादा डाल. तर मंडळी, आता आम्ही हाँ साथ में हम लोग. चटणी डालना, ज्यादा मत डाल. हो, अशा प्रकारे आम्ही आता पापड घेतले. हो, चढाला. तर मंडळी, आता आम्ही अशा प्रकारे यांच्या खुर्च्या उचकल्या. पापडाचा आस्वाद घेत आहोत आम्ही आज.
बाबा बराच मोठा ना.
पापड खाले की लगेच इच्छा मोजेटो जेव्हा एक एक 50 रुपये त्याला अंगावर असतील. ते बोले आवरा घेतले घरा. तो मंडळी, एकदम पापड भारी आहे.
दोन पार्टनर भेटला मला आज. तर मंडळी, आता माझ्या जोडीला छोटस दोन कलाकार आहे. कुठलं गावचं?
चाविंद्रा.
चाविंद्र. अरे बाबा, माझ्या बायकोची मावशी बी चाविंद्र्याची.
चाविंद्रा. नाव?
तो लकी माहित आहे का? लकी नाही, लकी नाही, नाही, सँडी, सँडी.
हा, माहिती आहे, लक्की. पॅन्ट बदले तो.
हा.
पॅन्ट बदले ना माहिती.
सँडी दादा माहित आहे ना?
माहिती आहे.
हा, त्यांचा. हा, मग त्यांची मम्मी आहे माझ्या बायकोची मावशीच.
हा.
तर आता तुमचा गाणी कुठला होता?
आता अजून चालू होला आता. पाच गाणी आहेत, पाच चार गाणी आहेत, चार.
तुमच्या एका गावाचे?
हा.
बाई, आम्हाला नाचून देता का नाही तुम्ही?
नाही ना.
आमचा बी गाणी आहे.
ब्लॉगर असतात.
मा पोरगी नटली हल्दीन. चला, मजा करा. तो मंडळी, आता इथे जे आपल्या आगरी कलाकारांचा म्हणजे आता सध्या सांगतो दादूच गाणी बोलतोय. तर भरपूर म्हणजे चांगले आपल्या आगरी समाजाचा खतरनाक गायक आले आणि इथेची
काय मागणं बायांचं?
सोन्याचा हार पाहिजे, सोन्याचा हार.
सोनियाचे नादान माझ्या पाया
तर सोनी याचा हार गे. तेव्हा तुम्ही इथून बघू शकता का ते आपलं सगळं आगरी समाजाचं गायक आज आगरी महोत्सवाच्या कार्यक्रमानिमित्ताने इथं आलेलं आहे. आणि आम्ही तर लाईव्ह आहो. डायरेक्ट बघण्याचा आनंद येऊ पक्का वेगळा आहे. बघू, घरात यायचा विचार होता पण थांबतो. बाई, तुला काय करायचं आहे?
कशाबद्दल?
माई तर समजा ऍक्च्युली नाही इलाज आहे.
हा.
त्यांची मम्मी येईल तेव्हा माई काही घरात येणार नाही.
काय आई आली असेल आता तिथं काही थांबायला लागेल ना, येईपर्यंत फोटो बिटो करायला लागेल.
तर बघूया आता माईची मम्मी येईल तर आम्ही थांबणार आहोत. बघता जाऊ. सो मंडळी, आता आम्ही सगळी जण इथं एकनाथ मामाची वाट बघतो.
वाट बघतो. माझं डुप्लिकेट.
भाऊजी, भाऊजी, आपलं एकनाथ भाऊजी.
ए रे, माझा मामा तो आमच्या आईचा भाऊ.
नाही, माझ्या बायकोला म्हणलं याला आता कसं बोल, त्याला बोलतो तरी काय नक्की.
हो.
त्याच्या बायकोचा भाऊ म्हणजे आता मेवणाच झाला मग बरोबर.
हा.
मंडळी, आता वाट बघतो.
या ठिकाणी आदरणीय आमचे कलावंत निधी भोईर, वरद कल्याण, सुया खेळकर दाभणगे आपल्या रसिकासाठी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री, ठाणे मुंबई जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, आपलं भिवंडी आगरी महोत्सव 2025च्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत, सुस्वागतम.
भाऊजा येते का? भाऊजा भाऊजा येते का असं झाले आले.
निश्चितच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं भिवंडी आगरी महोत्सव 2025 मध्ये अगदीच मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत, सुस्वागतम.
सुस्वागतम. या सोहळ्यामध्ये सहभागी झालात, कारण ज्याच्या घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय, अवतरली येथे पंढरी. आणि नक्कीच या गोमातेचं स्वीकार करत आहेत आमचे सर्व सन्माननीय मान्यवर.
अतिशय
त्यांना माहीत आहे, पण आपल्या आता तरुण पिढीला माहीत नसेल.
माल
हा भाषेचा अपभ्रंश कशामुळे झाला याचीही माहिती त्यांनी दिली. हे तुका जन्मापासून जानवा घातले का बाळाराम? हा, जन्मापासून आहे. मग घरात आम्हाला कसं देतो रे पाहुण्याला?
बरी मजा चालली.
पण नीट माहिती पाहिजे ना. तर ह्या आपल्या भाषेची आपल्या येणाऱ्या पिढीलाही ओळख असली पाहिजे, त्यांना बोलता आलं पाहिजे.
पब्लिक बा भाई.
याच्यासाठीही आगरी समाजाने प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे.
हा,
आणि इकडे एक वाक्य तुम्ही लिहिलं आहे, सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा हा महोत्सव.
थांब ना, व्हिडिओ काय.
आता माझी सूचना अशी आहे, सर्व समाजाला म्हणजे फक्त आगरी महोत्सवामध्ये सामील होणाऱ्यांना नाही, तर समस्त सगळ्या समाजाला सामील करून ज्या दिवशी तुम्ही घ्याल त्या दिवशी खऱ्या अर्थाने सर्वांना सामावून घेणारा आगरी महोत्सव ठरेल. आपल्यावर कोणी बोट दाखवता कामा नये, म्हणून सगळ्यांना सोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये महोत्सव करायला सुरुवात करा. याच्यापेक्षा भव्य महोत्सव झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये कधीही आमच्या सहकार्याची आवश्यकता लागली तर खंबीरपणाने तुमच्या पाठीशी उभं राहण्याची शाश्वती देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी.
सो गाईज, आता एकदम आरामात बसले आम्ही, चिल मध्ये बसल्या.
शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील, आमदार शांताराम मोरे,
तरी बघा आमची मंडळी. ऍक्च्युली ना मी कालच्या ब्लॉग मध्ये सांगणार होतो क पहिल्या दिवशी आम्ही वारकरी महोत्सवाला जी पोरांच्या डोक्यावर तुम्ही फेटा बघितलं ते, आणि मी बोललो होतो का हे फेटा आजच्या दिवशीसाठीच आहे, उद्यापासून तर त्यांचा काम वेगळा होणार आहे.
या महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष विशुभाऊ नांगरे, या वर्षीचे अध्यक्ष दयानंद तोडगे,
ते बघा हे काम असतं.
बाळाराम, सर्व व्यासपीठावरील सर्व या महोत्सवाचे पदाधिकारी
प्रत्येकाला काही ना काही भूमिका आहेत, म्हणजे आज आम्हाला पण भूमिका आहेत.
आज शेवटचा दिवस, पहिल्या दिवसापासून आजपर्यंत आम्ही तटस्थ आहोत.
आणि माझ्या जमलेल्या तमाम
हा,
आपला कार्यक्रम
लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, खरं म्हणजे
चांगला होण्यासाठी त्या हिशोबानं म्हणजे सगळ्या पोरांना प्रत्येक कामाना यो जो बिल्ला, या बिल्ला सांगून देतोय की यांना सतत 4 दिवस झाले काम आहे.
हा उत्सव गेले 14 वर्ष या ठिकाणी आयोजित होतो
म्हणजे मला बी येणार नाही, मला बिल्ला नाही भेटला.
आणि मला वाटतं मी दरवर्षी येतो, बरोबर ना? कारण मला वाटतं म्हणजे एकाच वर्षी येतो
हा मेन गाव आमचा सोनाले आणि महत्वाच्या भूमिका आम्हाला याच्यामध्ये करायचं.
पण या आगरी महोत्सवामध्ये आल्यानंतर एक समाधान मिळतं, जोपासण्याचं काम या ठिकाणी केलं जातं.
चला मंडळी, आता एकनाथ शिंदे त्यांचा साहेबांचा भाषण दाखवतो तुम्हाला. सर रोम्या आमचा आलेला आहे.
खरं म्हणजे सुरुवातीला आल्यानंतर आई एकविरेचं दर्शन झालं, त्याच्या समोर वटव मंदिर बनले आणि समोर तलाव आहे आणि
टाटला कशाला तू आला? टाटाची गरज काय? बस ना, बस ना आवरा. तू 4 दिवस होता कुठे तू? अरे तू होता कुठे?
लवकर लगेच.
ही आपली परंपरा आहे, ती पुढे नेण्याचं काम या ठिकाणी आपण केलं. भाजीपाला पण तो ओरिजिनल बघितला, टोमॅटो, वांगे, मिरची, फ्लावर ऑर्गॅनिक आहे ना, आणि असं बघत बघत सगळे या ठिकाणी पोचतात. आणि खरं म्हणजे खरं आहे की आपली संस्कृती, आपली परंपरा आपण जोपासलीच पाहिजे, ती वाढवली पाहिजे. कारण शेवटी आपली संस्कृती याच्यामध्ये जे काही प्रकाश कपिल पाटील जी म्हणाले की खरं आहे, आपल्याला आपली बोलीभाषा बोललीच पाहिजे. कारण आगरी भाषा असेल, मराठी भाषा असेल, इतर जी काय आपली भाषा असेल, मालवणी असेल, या मराठीमध्ये अनेक भाषा आहेत आणि सगळ्या भाषा गोड आहेत. आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळत नव्हता आणि गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती. मी मुख्यमंत्री असताना त्याचा पाठपुरावा झाला, त्याला देखील मराठी भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा त्यावेळेस मिळाला. आणि मला वाटतं देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याचा GR देखील निघाला. आणि म्हणून मी एवढंच सांग, वर्ष या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने आता तुम्ही वारकऱ्यांचा सत्कार केला, क्रीडा सांस्कृतिक क्रीडा महोत्सवामध्ये म्हणजे क्रीडा क्षेत्रात, साहित्य क्षेत्रात सगळ्यांचा सत्कार या ठिकाणी झाला. आमच्या प्रकाश पाटलांचा देखील झाला. खरं म्हणजे प्रकाश पाटील एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम केलं.
हे सुंदर बलून्स हवेमध्ये आता उडत आहेत साहेबांच्या शुभहस्ते. महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, माजी केंद्रीय मंत्री मान्यवरांचं.
भावा गीतकार संगीतकार श्री मंगेश कांगणे, गायक श्री धादोस अर्थात आपला सर्वांचा संतोषजी चौधरी, अस्मिता सुर्वे, रवळनाथ हेंबरणे दिग्दर्शक सोमनाथ ओमन आपण आपल्या स्क्रीनवर पाहत आहात.
सरपंचाचा पोऱ्या असून दे. आज यावेळी रिंगवाट 1 रुपयाने लगे सांगतात असं सांगतात यांना आरा नाही तुझे
आनंद म्युझिक टीम निर्मित
पोराबिरा नाही ज्या आला तुमच्या दोनच्या वरती एक बी नाही.
रणसंग्राम
चला अजिबात नाही. अरे भाई पाचवाचा काही विषय आहे.
यावी सुरुवातीला आमच्या एवढ्या खाल्ला ना पालाला ये म्हणून यांना
हा म्हणून यांना काही नाही. तुम्ही आमच्या बरोबर तुम्हाला आता रास खायला घेतला का रास. त्यांचे दुकान आहे, तुम्हाला धाब्या बसवलं असते.
आनंद म्युझिक.
तो मंडळी आता या दोघांसाठी परत बनवले. म्हणजे माझ्या तालमीचं माझी जा दोघां माझा एवढा भयानक जीव आहे ना, ते जाता जाता आहे यांचा जीव
ये तो नाही तो
कैलास वाणी समर्थ प्रतिनिधी छाया देशमुख हे विशुभाऊ म्हात्रे यांचे स्वागत करत आहेत.
घेता. नाही नाही भाई माझा नाही, मी आता दुसरा दे ना.
कृपया त्यांनी स्वागताचा स्वीकार करावा.
हा नली उलटी लावली यांनी.
ज्या अतिथीचं नामोल्लेख केलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी त्यांचा देखील व्यासपीठावर स्वागत सोहळा संपन्न करावा.
नली अशी नाही, तो भाग उलटा ठेवायचा असतं, तुम्हाला माहित नाही. नाही नाही तुम्हाला शिकवत आहो मी.
अरे मस्त ती फ्रुटी नाही.
एरिया तुम्हाला माहित नाही, त्या कोपऱ्यावर येतो ना तो मग ओरताना त्रास होतोय.
आरती परेश पाटील, माजी सरपंच दिवा,
या नली वाकरी असल्या बरोबर येतो तो.
ॲडव्होकेट सतीशजी मते.
साबाक आता आपण पिता पिता असा वाकरा होईल, मग इथंशी जो रेल तो ज्या वाकरीन ओरता येते.
And so guys, just welcome for the Kalyan's golden girl. So my daughter Mahi. Mahi आमचे बिर्ला कॉलेजला 6 गोल्ड आणि एक सिल्वर पदक घेऊन
अरे वा वा वा, जाम हुशार महिला दिसता ना, जाम बायका या
एक ब्रॉन्झ नंतर वाटला होता.
म्हणजे कॉलेजची टॉप स्पोर्ट्स क्वीन आहे.
आगरी ना, जाम हुशार दिसतात. वाटे आज चर्चा सत्र ना जामच रंगणार.
त्याच्यामुळे घरी कशी कशी म्हणजे कोण कोण येतं?
बात करता.
कोण कुठं येतो?
हर्षल.
हा हर्ष गे.
अरे वा,
हा हो धन्यवाद.
हर्षल.
अरे पण या सगळं जाऊ दे, ज्या आपल्या आगरी समाजाच्या प्रथा परंपरा वाढल्या
फोन केला हर्षलने. सो तुला कसं वाटतं आपण इकडे आले तर तू?
मला तुम्ही भेटले म्हणून जरा अजून चांगलं वाटलं.
ना त्या पहिले बंद करायला लागतील.
तर मी शोधत होते का तुम्ही आहेत कुठे.
हा आता आम्ही तिथे बसायचा.
आम्ही येऊन गेलो, तुम्ही नव्हते तिथे.
हा सो माई आमची आगरी क्वीन आहे आणि ती आगरी बोलायला तिला आगरी बोलायला कटाळा येते डायरेक्ट.
पण माझ्या ड्रेसिंग वरून आगरी वाटत नाही.
छपरी क्वीन.
चला आता आम्ही चालले डुग्गूला पिझ्झा आणि एक
अरे पोरानो जाम हुशार आहे
कुठे तो?
त्याला आणलाच नाही अजून.
तुम्ही. आई म्हणजेच कना झाल्या तो प्रॉब्लेम तुमचा.
आता घेऊन चालला.
एक पिझ्झा आणि एक काहीतरी त्या फालुदा घेऊन चालल्या त्याला.
हा
चला आता तू घरी येणार आहे?
हा?
घरी येणार आहे?
नाही, प्रतिभा ताई इकडे चालला. Bye bye guys.
चला माई, बाय Bye. बोल.
गाईस, ही माझी भाची भेटलेली इथं.
म्हणजे आवड्या पब्लिक मध्ये सापडणे म्हणजे योगायोग.
आता आम्ही, अरे ये ना, व्हिडिओ काढ युट्यूब.
आईस्क्रीम खाते का ग? आईस्क्रीम खाते का?
आता आव ना, आव ना, घेता ना मी.
ए आईस्क्रीम दे. 20 वाला आता वाचले 20 रुपये म्हणून झाले.
तो ये.
तो काय जस्ट लुक इथं डुगूसाठी एवढा चालवले मी आता.
आवरा त्याला समजेल काय?
काही काही चान्सेस नाही. दोन दोन चालवले त्यासाठी.
बाबो.
हो मंडळी, आता आम्ही छोटी मला भेटलेली आहे आणि अशा प्रकारे आता आम्ही घरा निघलो. डुग्गूला आम्ही खायला पिझ्झा, 2 पिझ्झा घेतल्यात आणि एक आपला नाही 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 2 फालुदा घेतल्यात. तर अशा प्रकारे आता आम्ही निघता सिंदुरी ज्वेलर्सच्या जवळ आल्याशी आम्ही आता आता थेट घरी. जर आगरी महोत्सवचे सर्वचे सर्व ब्लॉग तुम्हाला आवडले असतील तर परत परत बघा ना, परत लाईक करा.
कमेंट करून सांगा ब्लॉग कसं होतं.
हां, म्हणजे ॲक्च्युली कसं झालं ते सांगा, म्हणजे जरा पुढच्या वर्षी आपण अजून चांगलं बनवू. बाय.
Bye bye.